modnimb शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 ग्रामीण अंतर्गत देशात प्रत्येक गावांमध्ये सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाचे काम सुरू आहे. या अंतर्गत घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन या विषयावर 2 दिवसीय अनिवासी प्रशिक्षण माढा तालुक्यातील modnimb येथील हॉटेल ओंकार पॅलेस या ठिकाणी पृथ्वी संग्राम ग्रामीण विकास संस्था कडेपूर यांच्या वतीने संपन्न झालं. राज्य शासन व जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक पंचायत समिती गणस्तरावर हे प्रशिक्षण देण्यात येत आहे. जवळजवळ 80% आजार हे अस्वच्छतेमुळे होतात. यामध्ये लहान मुलांचे प्रमाण सर्वाधिक आहे. प्रत्येक व्यक्ती दररोज 200 ग्रॅम कचरा तयार करतो, म्हणजे 10,000 लोकसंख्या असेल तर दररोज 2 टन कचरा तयार होतो. त्याची योग्यरित्या विल्हेवाट लावणे अत्यंत गरजेचे आहे. ओला कचरा, सुका कचरा, विघटनशील कचरा, अविघटनशील कचरा, सॅनिटरी नॅपकिनचे व्यवस्थापन, कचरा प्रक्रिया, त्याचा पुनर्वापर आणि अविघटनशील कचऱ्याचे व्यवस्थापन, कचऱ्यापासून खत निर्मिती, त्याचबरोबर सांडपाणी व्यवस्थापनावर सदर प्रशिक्षणात विचारमंथन करण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये विविध गावातील सरपंच, ग्रामसेवक, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, जलसुरक्षक उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रशिक्षण संपन्न होत आहेत. पृथ्वी संग्राम ग्रामीण विकासचे दादासाहेब यादव, यशदाचे मास्टर ट्रेनर प्राध्यापक सुभाष रणदिवे, नागेश कोकरे, हनुमंत काजे, श्रीकांत पवार, रत्नजय शिरसट इत्यादी प्रशिक्षण यशस्वी होण्यासाठी कामकाज पाहत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.